नमस्कार, दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मसाला पापड घरच्या घरी कसा बनवायचा आहे ते मी आज सांगणार आहे. चला तर मग त्यासाठी आपल्याला 4 ते 5 हे पापड लागणार आहे आणि एक बारीक चिरलेला टमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर व लिंबू लागणार आहे. चला अजून वरतून टाकण्यासाठी बारीक शेवही लागणार आहे. चला तर मग मी तुम्हाला मायक्रो ओव्हनमध्ये पापड भाजण्यासाठी दाखवणार आहे. चला तर मग आता आपला पापड हा भाजलेला आहे आणि आता चला तर मग आपण आता मसाला पापड तयार करूया. एक डिश घ्या व त्यामध्ये पापड ठेवा. वरतून बारीक कट केलेला कांदा घाला व टमॅटोही घाला. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पापड तळून घेऊ शकता किंवा तव्यावर भाजूनही घेऊ शकता गॅसवर. मी मायक्रो ओव्हनमध्ये भाजून घेतलेला आहे. 35 सेकंदामध्ये छान भाजला जातो व वरतून हे बारीक कट केलेली कोथिंबीर घाला. मायक्रो ओव्हनमध्ये कसा झटपट भाजला जातो. ज्यांना कोणाला तेलकट आवडत नसेल त्यांनी तुम्ही असं करू शकता. चला तर मग आता थोडासा चाट मसालाही टाका वरतून व थोडे लाल तिखट. चला आता बारीक शेव घालूया. बारीक शेव ही सर्व अशी पसरवा व लिंबू पिळा व थोडेसे तिखट घाला आणि मीठ आपल्याला घालायचे नाही, कारण की पापडमध्ये खूप मीठ असते ते, म्हणून आपल्याला मीठ वरतून टाकायचे नाही. आता एक लिंबू पिळून घ्या. हा मसाला पापड अगदी झटपट होतो, 5 मिनिटात होतो आणि एकदम हॉटेलसारखा होतो. खायला खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला अजून माझे व्हिडिओज पाहायचे असेल तर या व्हिडिओच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेल्या आहेत. चला तर ज्यांनी कोणी माझ्या व्हिडिओला लाईक केली नसेल त्यांनी पटकन सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.